2026मध्ये काही राशी अशा आहेत ज्यांच्यावर शनीची वक्रदृष्टी असेल, त्यांच्या आर्थिक आणि मानसिक चिंता वाढणार आहे. होय, या 5 राशी अशा आहेत ज्यांना 2026 कठीण जाऊ शकतं. नवीन वर्ष प्रत्येकासाठी नवीन आव्हानं, नवीन स्वप्न घेऊन येतं. त्या स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्नही केले जातात, मात्र भाग्याची साथ सर्वांनाच लाभत नाही. येत्या वर्षात अनेक मोठ्या ग्रहांचं भ्रमण आणि विशेषतः शनीचं गोचर हे 5 राशींची चिंता वाढवणार असल्याचं भाकीत वर्तवलं जात आहे. या कोणत्या 5 राशी आहेत, चला जाणून घेऊया. 2026मध्ये राहू मकर राशीत आणि केतू कर्क राशीत भ्रमण करेल. तसेच यावर्षी गुरु अतिचारी गतीने कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करेल. ग्रहांच्या या चढ उतारांमुळे मेष राशीसह 5 राशींना करिअर, नोकरी, व्यवसाय यात खूप संघर्ष करावा लागेल आणि त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होईल. या अडचणी कोणत्या स्वरूपाच्या असू शकतात तेही जाणून घेऊया. सर्वात पहिली रास आहे मेष रास. वर्ष 2026मध्ये शनीच्या साडेसातीचा प्रभाव असल्यामुळे मेष राशीच्या लोकांना मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. काही महिने हे आर्थिक समस्या आणि अचानक प्रवास यामुळे तणावाचे असतील. तसेच राहूच्या प्रतिकूलतेमुळे तुमच्या विचारलेल्या योजनांमध्ये अडथळे येतील आणि आरोग्यावरही काही दुष्परिणाम दिसून येऊ लागेल असं सांगितलं जात आहे. दुसरी रास आहे सिंहरास. सिंह राशीवर 2026मध्ये शनीच्या ढेयेचा प्रभाव राहील. यामुळे आरोग्य हानी, विशेषतः डोके आणि पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त राहणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संघर्ष करावा लागेल. कामाच्या ठिकाणी अडचणी येतील आणि कौटुंबिक समस्यांमुळे तणावही जाणवेल, मात्र हे काही महिनेच असेल. त्यानंतर धनुरास. धनुराशीसाठी 2026मध्ये शनीच्या ढेयेचा प्रभाव सुरू होईल. यामुळे तुमच्या खर्चात मोठी वाढ होईल. मानसिक ताण खूप जास्त राहू शकतो, ज्यामुळे एकाग्रता साधणं कठीण होईल. धार्मिक कामांवर तुम्ही मोठा खर्च कराल. कामांमध्ये सुधारणा होईल, पण त्यासाठी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागेल. त्यानंतर कुंभरास. कुंभराशीवर 2026मध्ये शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहील आणि त्याचवेळी तुमच्या राशीत राहूचं गोचर असेल. राहूमुळे तुमच्या कामामध्ये विघ्न येतील. डोळ्याशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. करिअर आणि कुटुंबाशी संबंधित गुंतागुंत वाढू शकते. आरोग्याकडे अधिक लक्ष द्यावं लागेल. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या जातकांवर 2026मध्ये शनीच्या साडेसातीचा प्रभाव सुरू राहील. तसेच राहू तुमच्या दुसऱ्या घरात असल्यामुळे आर्थिक समस्या वाढू शकतात. वर्षाच्या मध्यात मंगळ नीच राशीत गेल्यानं खर्च अचानक वाढतील, ज्यामुळे तणाव वाढेल. अपेक्षित कामामध्ये उशीर होण्याची शक्यता आहे. वर्ष 2026मध्ये अनेक महत्त्वाचे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. गुरु, राहू आणि केतू यांसारखे मोठे ग्रह 2026मध्ये गोचर करणार आहेत.
यावर्षी गुरुग्रह कर्क राशीत प्रवेश करेल. त्याचबरोबर राहू आणि केतू यांचंही गोचर होईल. राहू मकर राशीत आणि केतू कर्क राशीत प्रवेश करतील. याशिवाय 2026 मध्ये शनी ग्रह मीन राशीत वक्री आणि मार्गी अवस्थेत फिरत राहील. ग्रहांची ही स्थिती वृषभसह एकूण 5 राशींसाठी खूप चांगली ठरणार आहे. वर्ष 2026 हे बदलणारं वर्ष ठरणार आहे. खरं तर यावर्षी ग्रहांचे असे काही संयोग जुळून आले आहेत जे काही राशींसाठी अत्यंत भाग्यशाली ठरतील, तर काही राशींसाठी कठीण असू शकतात. 2026 मध्ये गुरु, राहू आणि केतू यांसारखे मोठे ग्रह गोचर करणार आहेत. यावर्षी 2 जून रोजी गुरु ग्रह कर्क राशीत प्रवेश करेल. त्यानंतर अतिचारी गतीने चालत गुरु ऑक्टोबर महिन्यात सिंह राशीत प्रवेश करेल. दुसरीकडे 25 नोव्हेंबर रोजी राहू आणि केतू गोचर करतील. राहू कुंभ राशीतून मकर राशीत प्रवेश करेल, तर केतूचा गोचर कर्क राशीत होईल. यासोबतच वर्षभर शनी ग्रह वक्री आणि मार्गी अवस्थेत फिरत राहील. त्यामुळे अनेक राशींच्या जीवनात मोठे चढ उतार येतील. मात्र हे गोचर काही राशींसाठी विशेषतः लाभदायकच ठरणार आहेत, ज्यात वृषभ रास, मिथुन रास, कर्क रास, मकर रास आणि कुंभ राशीचाही समावेश आहे. मग तुमच्या राशीला 2026 कसं असणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी यांनी 2026चं अतिशय सुंदर मार्गदर्शन प्रत्येक राशीसाठी केलेलं आहे. तो संपूर्ण पॉडकास्ट तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. आता 2026 ज्या राशींना कठीण असणार आहे यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? 2026 कडून तुमच्या राशीसाठी तुम्हाला काय अपेक्षा आहे कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.